पराभवाने न खचता पुन्हा लढून जिंकणार तम्मणगौडा रविपाटील. जत विधानसभा निवडणुकीतील पराभवाने खचलेलो नाही, तुम्हीही खचू नका. वीस हजार लोकांनी आपल्याला पसंती दिली, हीच तुमची आणि माझी कमाई आहे. पराभवाने खचून न जाता पुन्हा नव्या दमानं उभं राहत आपापल्या गावात सक्रिय व्हा. सक्षम विरोधक म्हणून जत तालुक्यात भूमिका पार पाडताना संघटना मजबूत करून नव्या दमाने वाटचाल करा. जत तालुक्यात आपली ताकद कमी होणार नाही याची काळजी घ्या. माझ्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, संघर्ष केला त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. स्वाभिमानी विचारांची लढाई आपण ताकदीनं लढलो, त्यामुळे पराभवाची चिंता न करता मी मैदानात उतरलोय. तुम्ही कामाला लागा, पुन्हा लढणार आणि जिंकणार असा आशावाद स्वाभिमानी विकास आघाडीचे पराभूत उमेदवार तम्मणगौडा रविपाटील यांनी चिंतन बैठकीत व्यक्त केला. जत विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार तम्मणगौडा रविपाटील यांचा पराभव झाला. त्यानंतर शनिवारी त्यांनी जाडरबोबलाद येथील का सभागृहात कार्यकर्त्यांचं चिंतन बैठक घेतली. रवी पाटील म्हणाले, काही दिवसात या मतदारसंघात जबरदस्त वातावरण तयार झालं होतं. अनेक अडचणी होत्या, त्यात मी नवखा होतो. समोर सत्ता संपत्ती आणि हजारो कोटींच्या कामांचा दावा, त्यामुळे सत्ता संपत्ती विरोधात सामान्य जनता अशी ही लढाई होती. कार्यकर्ते निकराने लढल्याने विरोधकांना घाम फुटला होता. कुठे काय चुकले, कुठे कमी पडलो याचे आत्मचिंतन आपण करू. पण ज्याप्रमाणे तुम्ही जीवाचं रान केलंय आणि अभूतपूर्व लढा दिलात त्याबद्दल ऋणी आहे. लवकरच जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत, त्यासाठी आजपासूनच कामाला लागा. पक्षीय पातळीवर जो निर्णय घ्यायचा आहे तो आपण सर्वच मिळून घेऊ, पण येथे आपण एकत्र येऊन लढायचं आहे. मी तुमच्या पाठी ठामपणे उभा आहे. आता आलेले अपयश हे पुढील विजयाचे संकेत आहेत. आगामी काळात काही जण सत्तेच्या दिशेनं जाण्याची शक्यता आहे आणि याची कल्पना मला पूर्वीच आली होती, पण तुमच्यासारखे कडवट कार्यकर्ते माझ्याबरोबर असल्याने चिंता करणार नाही, असंही रवी पाटील यांनी म्हटलेलं आहे. आणि यावेळी Shankar Wagare sir, Basavaraj Patil, R B Patil sir, D S Koti, Mahantesh Patil, Sunil Potdar, Tanaji Patil यांच्यासह स्वाभिमानी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नंतरची पहिली बैठक आहे. आपण सर्वांनी फार मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहायला मला खूप अभिमान वाटला या ठिकाणी. या ठिकाणी डफळापूर गटातून वगैरे सर आहेत, त्यांचे सर्व टीम आलेले आहेत. संघ गटातून आर बी सर आले, आर बी पाटील सर त्यांच्याकडून आलेले आहेत. बिळूर गटातून आपले डेप्युटी सरपंच आपले शिंदे साहेब आहेत, अमोल सरकारांचे सगळं टीम आलेले आहेत आणि बसवराज पाटील बिळूर गटातून आलेले आहेत आणि या ठिकाणी उमदी गटातून सुनील पोद्दार साहेब आणि करजगी, बोरगी, बेडोडगी या ठिकाणून आलेले आहेत. जाडरबोबलाद गटातून मांतेश पाटील साहेब, सोन्याळ विजयकुमार पगली, असं नाव काही लोकांचं घेतो, काही लोकांचं राहिलं तर कोण नाराज होऊ नका. या ठिकाणी मुचंडी गटातून सोरडीचे सरपंच आहेत, भोजनवाडीचे टीम आहेत, सगळे बऱ्यापैकी या ठिकाणी डफळापूर, मुचंडी, जत शहरातून नगरसेवक सगळे आपले कत्ती सावकार, किरणदादा बिचरगी सगळे लोक आलेले आहेत. या ठिकाणी जत तालुक्यातून शेगाव गटातून तिथं कुंभारीमधून अनेक माळी साहेब आलेले आहेत. या ठिकाणी बऱ्यापैकी दरीबडची गटातून या ठिकाणी सिद्धनाथचे आपले सावकार आहेत, महादेव हुनूर साहेब आहेत, हनुमंत गडदे साहेब आहेत. या ठिकाणी बऱ्यापैकी सगळ्या जिल्हा परिषद गटातून आलेले आहेत. या ठिकाणी सगळ्यांचे सुरुवातीला बसवराज पाटील साहेब प्रास्ताविक केले, त्यांचे मत मांडले. सुनील पोद्दार साहेबांनी सुद्धा त्यांचे वैयक्तिक मत मांडलेले आहे. त्या ठिकाणी मांतेश पाटील साहेब वगैरे सर, विठ्ठल पुजारी, इथं कोटी आपले टी एस कोटी, सगळ्यांनी आपापलं मत मांडलेलं आहे. या ठिकाणी माझंही मी मत मांडतो. आज या ठिकाणी बरेच चर्चा झाल्या, आपण सर्वांनी सांगितलं सत्तेच्या बाजूला राहू, कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहे किंवा स्वाभिमानी आपण सर्व तालुक्यातून एकत्र आले. या ठिकाणी मी एक महत्वाचा विषय सांगणार आहे. जरा फोन माताकडे सुभाष. या ठिकाणी विधानसभा इलेक्शनच्या आधी भारतीय जनता पक्षाचं सर आपण काम करत होतो. इतर सगळ्यांनी म्हणले की तम्मणगौडा जाईल तिथं, असं काही विषय नाही. या ठिकाणी माझ्यापेक्षा सिनियर वगैरे सर आहेत, आरवी सर माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, इथं आपले उमराणीचे डेप्युटी साहेब आहेत, माझ्यापेक्षा अनुभव आहे, सगळे मांतेश पाटील साहेब माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, इथे या ठिकाणी अली मामा आहेत, तानाजी पाटील आहेत, सगळे माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत. आता मीच नेता असं मी कधी समजत नाही. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं तुम्ही एवढं विधानसभा लढणे इतपत आम्हाला ताकद दिली. या ठिकाणी विधानसभा ही काही सर चेष्टा नाही. आणि या ठिकाणी महाराष्ट्रातला एक इतिहास सांगतो. SANGLI मध्ये जयश्रीताई पाटील अपक्ष विधानसभा लढले, त्यांच्याबरोबर खासदार विशाल पाटील, माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, विश्वजित कदमाचे पुतणे जितेश कदम, एकोणतीस नगरसेवक.
Bureau report, S B N Marathi, Jat.